कुबेर, जो धनाचा देव मानला जातो, याला आपल्या श्रीमंतीचा फार गर्व झाला. त्याच्याकडे असंख्य धन, रत्ने, सुवर्ण होते. तो इतका गर्विष्ठ झाला की त्याला वाटले की त्याचे वैभव स्वतः भगवान शंकरालाही आश्चर्यचकित करेल. एके दिवशी कुबेर कैलासावर गेला आणि भगवान शंकराला म्हणाला, मी एक भव्य मेजवानी ठेवणार आहे. कृपा करून आपण आणि पार्वती देवी आपल्या पुत्र गणेशासह या मेजवानीस नक्की या. शंकर स्मितहास्य करून म्हणाले, मी नाही येऊ शकत, पण गणपतीला पाठवतो, तू त्याची योग्य पाहुणचाराची व्यवस्था ठेव. कुबेर आनंदानं घरी परतला. गणपती आले. त्यांच्यासाठी राजवाड्यातील सर्वात चविष्ट आणि वैभवशाली अन्न तयार करण्यात आले. पण गणपती जेवायला लागले आणि लागलेच. ते इतके खात होते की कुबेराचे संपूर्ण खजिने रिकामे होऊ लागले. शेवटी अन्न संपले. पण गणपती अजूनही म्हणाले, माझं पोट भरलेलं नाही, मला अजून अन्न हवं आहे. कुबेर घाबरला. तो थरथरतच शंकराच्या चरणी गेला आणि सगळं सांगितलं. शंकर हसले आणि म्हणाले, कुबेर, तू गर्वानं माझ्या पुत्राला बोलावलं होतंस, पण तुझा गर्वच तुझा नाश करतो आहे. जा आणि गणपतीसमोर विनम्रतेनं माफी माग आणि त्यांना साधं घरचं अन्न, फक्त थोडं पाण्यात भिजवलेला तांदूळ आणि तुळशीपत्र श्रद्धेनं अर्पण कर. कुबेर तसंच करतो. त्यानं गणपतीसमोर नम्रतेनं तो तांदूळ आणि तुळशीपत्र अर्पण केले. गणपती खुश झाले आणि त्याचं पोटही भरलं. या कथेचा संदेश, गर्व करणे चुकीचे आहे. श्रद्धा, नम्रता आणि भक्तिभाव हेच खरे संपत्ती आहेत. गणपती हे केवळ अन्नाने नाही, तर भक्ताच्या भावना, नम्रता आणि प्रेमाने तृप्त होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.